मी भाजीमध्ये वापरत असलेला सिक्रेट मसाला तुमच्यासोबत शेअर करत आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हा मसाला वापरून आपण शंभरपेक्षाही जास्त भाज्या बनवू शकतो. हा मसाला कसा बनवायचा आणि यापासून भाजी कशी बनवायची आणि हा मसाला स्टोअर कसा करायचा हे सर्व या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आठवड्यातून एक दिवस अशा पद्धतीचा मसाला तयार करून ठेवला की आठवडाभर भाजी काय करावी हा प्रश्न तुमचा संपला. तयार केलेला मसाला वापरून तुम्ही सुक्या भाज्या किंवा रस्सा भाज्या सुद्धा बनवू शकता. अतिशय टेस्टी असा हा मसाला आहे. हा मसाला तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून एक महिना सुद्धा वापरू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. काळं वाटण बनवण्यासाठी सर्वात आधी अशा पद्धतीची पूर्वतयारी आपल्याला करून घ्यायची आहे. यामुळे हे वाटण लवकर बनण्यास मदत होते. सर्व साहित्य मी किती घेतलेलं आहे हे व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे सांगणारच आहे. जसा जसा आपण मसाला भाजत जाऊ तसं तसं मी तुम्हाला साहित्याचं प्रमाण पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की बघा. अशा पद्धतीचा मसाला जर तयार असेल तर तुम्ही कुठलीही भाजी अगदी दोन मिनिटांमध्ये तयार करू शकता. यामुळे तुमचा वेळसुद्धा वाचतो आणि भाजीसुद्धा झटपट तयार होते आणि भाजी झटपट तयार झाली की स्वयंपाकसुद्धा लवकर होतो. एका कढाईमध्ये तीन मीडियम आकाराचे जाडसर कांदे मी कट केलेले आहे आणि हे कांदे या तेलावरती आपण छान असे तांबूस होईपर्यंत तळसून घेऊया. सर्वात आधी कांदा तळसून घ्यायचा, कारण कांदा हा लवकर तळसला जात नाही. यासाठी कांदा थोडासा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता यामध्ये एक इंच आलं आणि चार हिरव्या मिरच्या, दोन गठ्ठे सोलून घेतलेला लसूण यामध्ये टाकलेला आहे. हे सुद्धा आपण या कढाईमध्ये टाकून छान असं तळसून घेऊया. यामुळे भाजीला अतिशय छान अशी टेस्ट येते आणि लसणाचा कच्चेपणा आणि अद्रकाचा कच्चेपणा आपल्याला भाजीमध्ये जाणवत नाही. यासाठी हा व्हिडिओ मी थोडा फास्ट फॉरवर्ड केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला फास्ट फास्ट दिसत असेल. आता यामध्ये एक वाटी बारीक किसलेलं खोबरं, एक वाटी शेंगदाणे आपण टाकून घेतलेले आहे. हे सुद्धा आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. हे सर्व मसाले तुम्ही वेगवेगळे सुद्धा भाजू शकता, पण हे सर्व मसाले मी एकाच कढाईमध्ये भाजत आहे. बघू शकता, भाजत असताना मिक्स करत राहायचं म्हणजे हा मसाला खालती चिटकत नाही. यासाठी शक्य असेल तर कढाई जाड बुडाची वापरायची, म्हणजे मसाला खाली लागत नाही आणि करपत नाही. तयार मसाला वापरून तुम्ही व्हेज भाज्या किंवा नॉनव्हेज भाज्यासुद्धा बनवू शकता. हे सर्व तुमच्या आवडीवरती अवलंबून आहे. हा मसाला वापरून भाजीला अतिशय छान अशी तर्रीसुद्धा येते आणि हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघू शकता आपला मसाला छान असा ब्राऊन झालेला आहे. आता आपण इतरही यामध्ये काही मसाले टाकून घेऊया. सर्वात आधी असे मसाले भाजायचे जे आकाराने मोठे आहेत, यामुळे सर्व मसाले एकसारखे भाजून होतात. कारण सर्वात आधी जर आपण बारीक मसाले टाकले तर हे मसाले जळण्याची खूप जास्त शक्यता असते. आता यामध्ये एक वाटी पांढरे तीळ आपण टाकून घेतलेले आहे आणि हे तीळसुद्धा या मसाल्यामध्ये टाकून छान असे भाजून घ्यायचे आहे. तीळ आकाराने खूप जास्त बारीक असतात, त्यामुळे ते करपण्याची खूप जास्त शक्यता असते. म्हणून तीळ भाजत असताना गॅसची फ्लेम अतिशय कमी करायची आणि नंतरच भाजून घ्यायचे. तीळ छान असे चटकू लागले की समजून घ्यायचं आपले तीळ या मसाल्यामध्ये छान असे भाजून झालेले आहेत. तिळामुळे सुद्धा भाजीला अतिशय छान अशी चव येते, त्यामुळे तीळसुद्धा स्किप करायचे नाहीत. आता यामध्ये एक चमचा कस्तुरी मेथी, एक चमचा जिरे आणि एक चमचा सोप आपण टाकून घेऊया. आता हे सुद्धा या मसाल्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कस्तुरी मेथी टाकल्यामुळे भाजीला अतिशय छान असा सुगंध येतो, यामुळे कस्तुरी मेथीसुद्धा नक्की टाका. हे मसाले छान असे या मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे आणि गॅस बंद केलेला आहे तरीसुद्धा कढाई गरम आहे, त्यामुळे हे मसाले पाच मिनटं मिक्स करत राहायचे, म्हणजे हे करपत नाहीत. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता हे मसाले आपण छान असे थंड करून घेऊया, कारण हे मसाले आपल्याला मिक्सरवरती बारीकसर वाटून घ्यायचे आहे. तयार मसाला थंड होण्यासाठी एका परातमध्ये काढलेला आहे आणि पूर्णपणे वीस मिनटं झालेली आहेत. हा मसाला थंड करून घेतलेला आहे. मसाला थंड करूनच वा वाटायचा, कारण यामुळे मिक्सरचा पॉटसुद्धा बेकार होत नाही. हा मसाला वाटत असताना यामध्ये पाणी टाकायचं नाही. खूप कमी पाण्यामध्ये हा मसाला तुम्हाला वाटून घ्यायचा आहे. जर शक्य असेल तर बिना पाण्याचा मसालासुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. बघू शकता पहिल्यांदा मी पाणी न टाकता अशा पद्धतीने हे वाटून घेतलेलं आहे. तरीसुद्धा यामध्ये काही मसाल्याचे कण तुम्हाला दिसत असतील, यामुळे अगदी थोडंसं पाणी यामध्ये आपण टाकलेलं आहे. आणि अशाच पद्धतीने हा सर्व मसाला आपण इथे तयार करून घेतलेला आहे. खूप जास्त पाणी टाकत बसायचं नाही, नाहीतर हा मसाला बेकार होण्याची खूप जास्त शक्यता असते.
आता कढाईमध्ये मी दोन पळी इतकं तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल छान गरम झाल्यावरती यामध्ये आपण काही कोरडे मसाले टाकून घेणार आहोत. सर्वात आधी यामध्ये एक टेबलस्पून मी मिरची पावडर टाकलेली आहे, एक चमचा यामध्ये मी धने पावडर टाकलेली आहे, एक चमचा यामध्ये मी गरम मसाला टाकलेला आहे. छान हे मसाले तेलावरती परतून घ्यायचे आणि गॅस बंद करून घ्यायचा, कारण हे मसाले बारीकसर आहे आणि हे मसाले जळण्याची खूप जास्त शक्यता असते. आता यामध्ये एक चमचा एवढा चाट मसाला टाकलेला आहे आणि नंतर यामध्ये आपण एक चमचा मीठ टाकलेला आहे आणि सर्वात शेवटी यामध्ये अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि आता यामध्ये आपण अर्धा टीस्पून हिंग टाकलेला आहे. यामुळे हा मसाला बेकार होत नाही आणि खूप दिवस टिकून राहतो आणि मसाल्याचा सुगंध कायम राहतो. यासाठी आवश्यकता वाटल्यास यामध्ये तुम्ही खडा मसालासुद्धा वापरू शकता, पण खडा मसाला मी कधीच यामध्ये टाकत नाही, तो वेगळाच भाजून बारीकसर करून ठेवत असते. तयार केलेला सर्व मसाला आपण यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता गॅस सुरू केलेला आहे आणि यावरती कोशिंबीर टाकलेली आहे. हा मसाला दहा मिनिटं या तेलावरतीच आपण परतून घेऊया. हा मसाला तेलावरती परतत असताना गॅसची फ्लेम अतिशय कमी ठेवायची. पूर्णपणे दहा मिनिटं हा मसाला आपण अशाच पद्धतीने शिजवून घेऊया. यामुळे आपण मसाला वाटत असताना टाकलेलं पाणी सर्व पाणी यामधून निघून जाईल. यासाठी आता यामध्ये आपण तेल टाकलेलं आहे. तेल यासाठी टाकायचं, यामुळे आपला मसाला तेल टाकल्यामुळे हा मसाला टिकून राहतो आणि याची चव बिघडत नाही आणि रंगसुद्धा कायम राहतो. यासाठी बघू शकता पूर्णपणे दहा मिनिटं झालेली आहेत आणि हा मसाला आपण झाकण ठेवून छान असा शिजवून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम अतिशय बारीक ठेवायची आहे, नाहीतर हा मसाला करपण्याची शक्यता असते. बघू शकता पूर्णपणे पाच मिनिटं आणखी झालेली आहेत आणि हा मसाला पूर्णपणे रेडी आहे. आता हा मसाला आपण एका एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून घेऊया. सर्वात आधी हा मसाला छान असा थंड करून घ्यायचा आणि नंतरच एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. तयार मसाला वापरून आता आपण एक झटपट भाजी बनवूया. यासाठी अर्धी पळी इतका आपण तेल या कढाईमध्ये टाकलेला आहे. तेल छान गरम झालं आहे आणि त्यामध्ये आपण एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे. हे तिखट या तेलावरती छान असं तळसून घ्यायचं. यामुळे भाजीला रंग अतिशय छान येतो. तयार केलेलं वाटण आपण एक चमचा यामध्ये टाकलेला आहे आणि हे वाटणसुद्धा या तेलामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं. बघू शकता मसाल्याने तेल सोडलेलं आहे. आता यामध्ये आपण मिक्सरच्या पॉटमध्ये पाणी टाकून तेच पाणी आपण यामध्ये टाकलेलं आहे. चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्या. या पाण्याला छान अशी उकळी आपल्याला काढून घ्यायची आहे. यामध्ये अगदी थोडीशी फ्रेश अशी कोशिंबीर टाकलेली आहे आणि पाण्याला सुद्धा छान अशी उकळी आलेली आहे. आज आपण इथे शेवभाजी बनवणार आहोत. यासाठी पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे, बघू शकता, आणि भाजीला तर्रीसुद्धा छान आलेली आहे. आता ही भाजी तयार झालेली आहे. आता यामध्ये मी पुन्हा एकदा कोशिंबीर टाकलेली आहे आणि गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद केल्यानंतर त्यामध्ये मी शेव टाकलेली आहेत. हे भाजीची शेव असतात आणि हे शेव जाडसर असतात. बघू शकता आपली भाजी झटपट तयार झाली आहे. शेव टाकायच्या आधीच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. यामुळे शेव आपल्या भाजीमध्ये अशाच पद्धतीने कायम राहतात. बघू शकता भाजीला अतिशय छान अशी तर्री आलेली आहे. तयार मसाला वापरून तुम्ही कोणत्याही भाज्या बनवू शकता. भाजी रस्सा भाजी असो किंवा सुकी भाजी. व्हिडिओ छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत.